ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला गुन्हेगारी विश्वातल्या घडामोडी क्राईम रील्समधून पाहूयात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर. नांदुऱ्या 41 तलवारी जप्त पाठोपाठ खामगाव शहरामधून सुद्धा पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून 20 तलवारी जप्त केलेल्या आहेत. मेहबूब नगर चांदमारी घरकुल भागामधील रहिवासी अब्दुल जलील यांच्या घरी छापा टाकला असता त्यांच्या घरामध्ये पोलिसांना मोठ्या आकाराच्या 7 तलवारी आढळून आलेल्या आहेत. पोलिसांनी या तलवारी जप्त करून चौकशी केली असता त्याने या तलवारी नांदुरा येथील शेख इरफान यांच्या मार्फत विकत घेऊन शेख नदीम यांच्या ऑटोमधून घरी आणल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या कारवाईनंतर शिवाजीनगर पोलिसांनी बर्डे प्लॉट आणि फाटकपुरा येथून 7 जणांच्या घरातून 9 तलवारी जप्त केल्या. मोहम्मद सुलतान मोहम्मद आरिफ घरामधून पोलिसांनी त्यांच्या घरामधून 3 तलवारी जप्त केलेल्या आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात तलवारी पकडण्यात आल्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ माजली आहे.